Hello everyone, welcome back to our channel. तर कशात सर्वजण? आशा आहे की सर्वजण बरेच असतील. तर निवी तिकडनी हॅलो म्हणून राहिले. काय खेळून राहिले मी. थांबा, तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इकडे अंगणामध्ये निवी खेळून राहिली. तर आता वाजलेत सकाळचे 11 आणि निवी बघा इकडे आलेली आहे माझ्याजवळ. तर बाहेर अंगणामध्ये बसली होती, कारण थंड असा हवा सुरू आहे आणि घरात फारच असं गरम गरम होत होतं. त्यामुळे ऑटोने कोणीतरी आलं तर असं वाटलं मला की आपल्याकडेच कोणीतरी आलं. आणि गेल्या काही दिवसांपासनं बिझी शेड्यूल असल्यामुळं ब्लॉग काही शूट करायला जमतच नव्हतं. त्यामुळे आता मोकळा वेळ मिळाला तर विचार केला की चला ब्लॉग शूट करायला घेऊयात. आणि माझ्याकडे ऑलरेडी काही असे जुने व्लॉग होते, तर त्यातलेच मी यूट्यूबला अपलोड करत होते काही दिवसापासनं. आणि निवी दीदीचं काहीतरी नवीनच चालू असतं. बघा आता ती माझी चप्पल घालून काहीतरी करायचा विचार चालू आहे तिचा. निवी, मुंग्या आहे तिथे, मुंग्या आहे तिकडे जायचं नाही बरं, ठीक आहे? हो हो, इकडे तिकडे नाही जायचं, मुंग्या आहेत. हो हो, चप्पल माझी चप्पल आहे ती इकडे ठेव, ठेव बेटा इकडे. आणि आवाज असं बदललेला वाटत असेल तुम्हाला तर अरे काय झालं? रुसली कशासाठी तरी? काय झालं? ये बेटा. नाही, मुंग्या आहे म्हणून नाही जायचं म्हटलं तिकडे. तिला नाही म्हटलं ना तिकडे जायला, त्यामुळे बहुतेक रुसली ती. मुंगी चावते ना मग, मुन्नी कशी चावते? मुंगीला मुन्नी म्हणते हो ना. ये इकडे ये. तर आवाज थोडा बदललेला आहे, कारण खोकला झाला होता, त्यामुळे आवाज असं बसलेलं आणि असं बरोबर असा आवाज काही निघत नाही. कुठे जात आहे? निवी गेली आहे तिच्या आजीला शाळेत सोडायला. आणि इकडे दुपारी भरपूर पाऊस झाला आणि असं काही वाटलं नव्हतं की वातावरण असं अचानकच बदलेल आणि पाऊस वगैरे येईल, कारण सकाळपासून चांगली कडक ऊन होती, त्यामुळे काही असं वाटलं नव्हतं. आणि गेल्या काही दिवसापासनं सारखी म्हणजे कडक ऊन तापायची, त्यामुळे आजही तसं काही वाटलं नव्हतं. पण पाऊस झाला आणि छान असं आभाळ आभाळ आहे आता आणि थंड वातावरण झालेलं आहे. गेल्या काही दिवसापासनं सारखं ऊन असल्यामुळे गरम खूपच व्हायला लागलं होतं आणि अचानकच पाऊस आला, त्यामुळे काही म्हणजे असं सुधारलंच नाही. वरच्या रूमला मगाशी जाऊन बघितलं तर वरच्या रूममध्ये असं बेडरूममध्ये पाणी असं शिरलेलं होतं आणि टेरेसवरचं पाणी असं पायऱ्याने खाली सुद्धा असं शिरलेलं होतं थोडं. तर ते वर जाऊन ते पाणी जे शिरलेलं आहे ते बाहेर काढावं लागेल. ते यामुळे म्हणजे शिरलं ते पाणी, कारण हवेसोबतच पाऊस आला आणि आम्ही म्हणजे दाराला असं पॉलिथिन वगैरे लावून ठेवतो असं, तर ते म्हणजे 4-5 दिवसा अगोदर रूम वरच्या म्हणजे क्लीन केल्या होत्या, त्यामुळे निवीच्या बाबांनी ते पॉलिथिन वगैरे काढून बाजूला ठेवले होते, कारण ऊन वगैरे होती तर त्यामुळे त्यांना काही असं किंवा आम्हाला पण असं म्हणजे अंदाज नव्हता की पाऊस वगैरे म्हणजे असं अचानक येईल मग. तर ते लक्षातच राहिलं नाही पॉलिथिन परत लावायचं, त्यामुळे ते टेरेसच्या दाराला पण म्हणजे पॉलिथिन लावलेलं नव्हतं आणि बेडरूमच्या दारालाही लावलेलं नव्हतं. तर ते हवेसोबत ते पाऊस आला, त्यामुळे त्या म्हणजे दाराला असं पाऊस लागून ते कसं म्हणजे असं निथळल्यासारखं झालं ते आणि बेडरूममध्ये शिरलं. पुन्हा त्या पायऱ्यांनी टेरेसवरचं पाणी म्हणजे खाली म्हणजे खालच्या म्हणजे किचनपासूनच पायऱ्या गेलेत वर, तर किचनमध्येही शिरलं होतं. तर जसं दिसलं पाणी शिरलेलं तसंच मी म्हणजे गेली वर आणि दोन्ही दाराला पॉलिथिन लावून आली, पण पाणी ते जे शिरलेलं होतं ते जशाच्या तसंच होतं. तर ते आता थोड्या वेळाने जाते आणि ते बाहेर म्हणजे काढावं लागेल, कारण वर बेड वगैरे ठेवलेला आहे, बरेच काही अशा म्हणजे वस्तू आहेत वर ठेवलेल्या, तर ते खराब होऊन जातील त्या पाण्यामुळे वगैरे, जर म्हणजे त्या वस्तूंच्या संपर्कात वगैरे आलं तर पाणी. तर बस एवढंच. आणि निवी तिच्या आत्यासोबत गेली आहे शाळेत तिच्या आजीला सोडायला. तर अशीच बाहेर बसली होती. आभाळ आभाळ आहे, छान थंड असं वाटत होतं आणि माहिती नाही आणखी पुन्हा पाऊस म्हणजे येण्याची शक्यता आहे असं वाटतंय आणि यायलाच पाहिजे, कारण खूप खूप म्हणजे असं उन्हाळ्यासारखंच जाणवत होतं, इतकं गरम होत होतं. आता थोडं म्हणजे बरं वाटायला लागलं आहे, थोडा पाऊस आला तर. हे बघा इकडे पूर्ण भरलेलं होतं असं, हे आता काढत आहे वायपरनी बाहेर. इकडे इथे भरलं होतं पाणी, आता इथलं तेवढं काही नाही, पण हे आतमध्ये इथे पूर्ण असं भरून होतं. आता हे एवढंच राहिलेलं आहे. इकडे शिरलं होतं पाणी बघा.